माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझी गोडी चाखायची मजाई, मला आवडते तुझा विसावा तुझीच निर्भय अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळत घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मज मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाळा शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी.